शेतकरी एकजुटीचा
विजय असो.
दुधाला 40 रुपये भाव कोण म्हणते देणार नाही, शेतकरी एकजुटीचा
मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही. विजय असो.
MSP भाव मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
दुधाला 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो. विजय असो.
शेतकरी एकजुटीचा 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे,
विजय असो. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
40 रुपये भाव मिळालाच पाहिजे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
खात्याचे भाव कमी झालेच पाहिजे, अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या,
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. नाही कुणाच्या बापाच्या, नाही कुणाच्या बापाच्या.
कोण म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे आमच्या हक्काच्या, दुधाला 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
दुधाला 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
पशुखाद्याचे भाव कमी झालेच पाहिजे, पशुखाद्याचे भाव कमी झालेच पाहिजे. अरे 40 रुपये हक्काचे, अरे 40 रुपये हक्काचे, अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही, शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही.
अकोले तालुक्यातील गणोरे येथील दुधदरवाढी संदर्भातील उपोषण दुग्ध विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत सोडविण्यात आले. त्याचबरोबर खासदार निलेश लंके यांचे देखील उपोषण पालकमंत्री आणि जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सोडविण्यात आले. परंतु कोतुळचे शेतकरी मात्र आपल्या निर्णयावर ठाम आहेत आणि जोपर्यंत दुधाला 40 रुपये भाव शासन देत नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन कदापिही थांबणार नाही, अशी वज्रमूठ कोतुळ परिसरातील शेतकऱ्यांनी बांधली आहे. त्यांच्या एकजुटीचे सर्वत्र कौतुक होत असून कुठल्याही भूलथापांना बळी न पडता कोतुळ येथील शेतकऱ्यांनी दाखविलेल्या धाडसाचे आणि निश्चयाचे सर्वत्र कौतुक होत आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार माननीय श्री भाऊसाहेब वाकचौरे यांनी देखील आज कोतुळ येथील उपोषणकर्ते शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा देत आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. त्यांच्याबरोबर मधुकररावजी तळपाडे, महेशराव नवले, मच्छिंद्र शेठ धुमाळ, प्रदीप हासे, प्रमोद मंडलिक, भाऊसाहेब गोरडे, नितीन नायकवाडी आदी उपस्थित होते. कोतुळ गावातील विविध स्तरातून शेतकऱ्यांच्या उपोषणाला उत्स्फूर्त पाठिंबा मिळत असून वकील नेताजी आरोटे यांनी देखील धरणे आंदोलनास पाठिंबा दिला. दुग्ध व्यवसाय हा शेतीला जोडधंदा न राहता तो तोट्याचा झाला आहे. पशुखाद्याचे गगनाला भिडणारे दर आणि त्या तुलनेत दुधाला मिळणारा भाव यात जमीन आसमानाचा फरक असून याचा ताळमेळ कुठेच बसत नाही.
शेतकरी आर्थिक गणित बसवता बसवता मेटाकुटीस आला आहे. त्याची ही दयनीय अवस्था पाहून सर्व स्तरातील क्षेत्रातील लोकांच्या डोळ्यात अश्रू येतात. मात्र सरकार यावर कुठलीही ठोस भूमिका घेत नाही, याचा खेद वाटतो, अशी भूमिका दुग्ध व्यवसाय करणाऱ्या तरुण शेतकऱ्यांनी मांडली आहे. वाढती बेरोजगारी, त्याचप्रमाणे शेतमालाला नसलेला हमीभाव यामुळे एकतर शेती परवडत नाही म्हणून कुठेतरी स्वावलंबी होण्यासाठी नोकरी नाही म्हणून तरुण वर्ग दुग्ध व्यवसायाकडे वळाला असताना आता दुधाचे दर देखील पडल्याने शेतकऱ्यांमध्ये, विशेषतः तरुण शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. 40 रुपये बाजारभाव दिल्यानंतर निश्चितच दुग्ध व्यवसाय परवडू शकतो, म्हणून दुधाला 40 रुपये बाजारभाव जोपर्यंत सरकार देत नाही तोपर्यंत मागे हटायचे नाही, असा निर्धार कोतुळ येथील शेतकऱ्यांनी केला आहे.
आणि कर्जमाफी या प्रमुख मागण्या घेऊन सुरू झालेला आहे. या आंदोलनाचा आजचा हा तिसरा दिवस आहे आणि आजच्या या तिसऱ्या दिवशी आज आंबरगावचे शेतकरी या ठिकाणी 3 ते 4 तास या ठिकाणी धरणे आंदोलनामध्ये सामील होणार आहे. उद्या शेलगावचे शेतकरी येणार आहे. असे गावागावाचे शेतकरी दररोज या ठिकाणी येऊन दुपारचे 3 ते 4 तास या धरणे आंदोलनामध्ये येऊन बसणार आहे. कोतुळ आणि पंचक्रोशीतल्या शेतकरी बांधवांना आमचं नम्र आव्हान आहे. आपली मागणी आहे, काय करायचं ते करा, परंतु 40 रुपये भाव आम्हाला प्रति लिटर दुधाला मिळाला पाहिजे आणि सातबारा कोरा झाला पाहिजे. दोन भावासाठी कायदा तयार केला गेला पाहिजे, हे आपल्या मागण्या आहे. म्हणून सर्व बांधवांना आमचं नम्र आव्हान आहे. सरकारला जर वाचवायचं असेल तर आपल्याला मोठ्या संख्येने जेवढा वेळ मिळेल तेवढा आंदोलनामध्ये द्यावा लागण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आपण आपला या लढाईमधला भाग या ठिकाणी दिला पाहिजे. हे नम्र आव्हान पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व गावातील दूध उत्पादकांना या ठिकाणी आम्ही संघर्ष समितीच्या वतीने देत आहोत. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. सगळ्यांनी हात वर करा. दुधाला 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे. दुधाला 40 रुपये भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
40 रुपये हक्काचे, अरे 40 रुपये हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
अरे मग कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे या ठिकाणी सर्वप्रथम या कोतुळ खोऱ्यामध्ये कालपासून दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती यांच्या नेतृत्वाखाली चालू असलेल्या या बेमुदत धरणे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शिर्डी लोकसभेचे खासदार सन्माननीय भाऊसाहेबजी.
वाकचौरे या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आले, त्याबद्दल संपूर्ण मुळा खोऱ्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो. खरं पाहिलं तर अनेक लोकप्रतिनिधी या ठिकाणी येत आहेत. गणोऱ्यामध्ये अकोले तालुक्यात अनेक ठिकाणी आंदोलनं चालू होती. गणोऱ्याचं आमरण उपोषण, ते शेतकऱ्यांचे लेकरं अनेक दिवस त्या ठिकाणी अन्नाचा कणही पोटामध्ये न घेता त्या ठिकाणी उपोषण करीत होते आणि ते उपोषण सुटणं गरजेचं होतं. खरं तर त्या मित्रांना मी सांगितलं होतं का यांच्या खाऊन पिऊन गटात लाथ घातली पाहिजे. आमरण उपोषण वगैरे असला काही फरक त्यांना चालत नाही, कारण आपण जीव लावायचा आणि त्यांना मात्र काही फरक पडत नाही. म्हणून या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. प्रमुख मागण्यावर आम्ही ठाम आहोत. त्या ठिकाणचं उपोषण सुटलं असेल, पण निलेश लंके साहेबांचं आमरण त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. जोपर्यंत 40 रुपयाचा GR हे राज्य सरकार करत नाही, शेतकऱ्यांच्या न्याय्य मागण्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही, तोपर्यंत हे बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी चालू राहणार. यावर मुळा खोऱ्यातील शेतकऱ्यांचं एकमत झालेलं आहे आणि जोपर्यंत हा निर्णय होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार. माननीय सन्माननीय खासदार साहेबांना आमचं सांगणं आहे का या शेतकरी बापाच्या पाठीशी उभं राहण्याची वेळ आलेली आहे. आपणही संसदेमध्ये या प्रश्नावर आवाज उठवा. दोन मागण्या आमच्या प्रमुख आहेत. यामध्ये संपूर्ण कर्जमाफी. अकोले तालुक्यामध्ये खासदार साहेब अजूनही आदिवासी भागामध्ये अनेक शेतकरी या दोनही कर्जमाफ्यापासून त्यांना वंचित राहिलेले आहे आणि अशा अनेक शेतकऱ्यांचे आंदोलन आम्ही आज केलेली होती. ही आज आमची मागणी या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे इतर एकूण 13 मागण्या आहेत. या 13 मागण्या आपण वाचाव्यात, यावर विचार करावा आणि संसदेमध्ये आवाज उठवावा, एवढं या ठिकाणी त्यांना सांगतो, थांबतो. इन्किलाब जिंदाबाद.
च्या वतीनं जे काही बेमुदत धरणं आंदोलन चालू आहे, या आंदोलनाला प्रथमतः माझ्या वतीनं, आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं, माझ्या मागे सर्व महाविकास आघाडीचे नेते, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं आणि खासदार म्हणून मी प्रथमतः जाहीर पाठिंबा देतो, समर्थन देतो आणि तुमच्या आंदोलनाला निश्चितपणानं मूर्त स्वरूप यावं, तुमच्या मागण्या सरकारने निश्चितपणानं लक्षात घेऊन सोडवाव्यात अशी देखील मागणी या निमित्तानं करतो. मित्रांनो.
तुम्ही मागितलेलं फार काही आवाढव्य आहे किंवा फार काही वेगळं आहे असं मी म्हणणार नाही. माझ्या माहितीप्रमाणे आज दुधाला सरकारनं जो 30 रुपये भाव दिलेला आहे, पण प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याच्या हातामध्ये AMPच्या नावाखाली जो काही 23-24 कट होऊन मिळतो आहे, दुधाचं दर एका लिटरला 23-24 आहे आणि पाण्याची बाटली 1 लिटरची 20 रुपयाला आहे. म्हणजे जवळजवळ पाण्याच्या किमतीमध्ये हे दूध आणून ठेवलेलं आहे. मध्ये आंदोलन झाली, त्या आंदोलनामध्ये मी पण होतो, आपण आलो होतो आणि सरकारने त्यावेळेला 5 रुपये वाढवून दिलेले होते आणि ते 5 रुपये अनुदान हे शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये नाही, परंतु ज्या काही दूध संस्था आहे यांच्या ताब्यात तो पैसा दिला होता. पण दुर्दैवानं त्या 5 रुपयाचा एकही पैसा शेतकऱ्याच्या ताब्यात आला नाही. कारण ज्या काही संस्था आहेत, संघ आहेत, त्यांना किती जनावर आहेत, किती दूध येतं याचं विश्लेषण करता आलं नाही. सरकार त्यामध्ये अपयशी ठरलं आणि शेवटी तो संस्थाकडं हा पैसा आजही 5 रुपये पडून आहे. आणि पुन्हा आज जी मागणी 40 रुपयाची आहे, तर हे दूध किती रुपयाला जातं? संस्थांच्या मार्फत प्रक्रिया करून हे दूध सर्व संस्थावाले 70 रुपयाला विकतात. म्हणजे 70 रुपये आणि आपल्याला दिले 30 रुपये, 40 रुपयाचा मलिदा हे मधले दलाल, संस्था चालक जे कोणी असेल ते सगळे खाऊन टाकतात आणि शेतकऱ्याच्या हातात नगण्य 23-24 रुपये दिले जातात. खरं म्हणजे शासनाच्या हे का लक्षात येत नाही, शासनकर्त्यांच्या हे का लक्षात येत नाही, हे मोठं दुर्दैव आहे. खरं म्हणजे मुंबई शहरात वगैरे पाहिलं तर सर्व दुधाचा भाव 60, 70, 50च्या पुढेच आहे आणि दुधाच्या पिशव्या असतील, बाटल्या असतील, परंतु आमच्या शेतकऱ्याला सरकार भाव वाढवून द्यायला का तयार नाही याचं कारण महत्वाचं राजकारण.
कांदा आपण पाहिलं, कांद्याची निर्यात बंदी आणली आणि कांद्याचे भाव गडगडले आणि कांदा मात्र निवडणुका झाल्या, आता तर निर्यात बंदी उठवली. किती शासन हुशार. म्हणून जनतेला खुश ठेवण्यासाठी एका बाजूला शेतकऱ्यांचं किती नुकसान होते ते झालं तर त्याचं काही दुःख नाही, अशा प्रकारची विचारधारा असलेले शासन खऱ्या अर्थानं आता खऱ्या अर्थानं न्याय मिळवण्यासाठी सरकारनं याच्यावर कृतीशील घ्यावी आणि खऱ्या शेतकऱ्यांनी देखील याच्यावर गंभीरपणे विचार करण्याची वेळ आलेली आहे. कारण या ठिकाणी तुम्ही मागितलेल्या ह्या 13ही मागण्या अत्यंत योग्यतेच्या आहे, बरोबर आहे. सर्व इकडे भाव वाढवले, तिकडे औषधाचे कंपन्या भाव वाढवतात, पशु खाद्याचा भाव वाढवतात आणि ते रेट या वाढीच्या रेटबरोबर समान असतात. हा म्हणजे शेतकऱ्याच्या हातात काहीच पडत नाही. हे काम सरकारचं आहे. भाव जर या खताच्या कंपन्या किंवा या औषधाच्या कंपन्या किंवा या दुधाच्या संबंधात असलेल्या ज्या काही कंपन्या आहेत खाद्याच्या, या ज्या काही भाव वाढवतात या बाबतीमध्ये रोख लावायचं काम सरकारचं आहे आणि झालं पाहिजे, केलं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो की आंदोलन केल्याशिवाय, दार ठोकल्याशिवाय न्याय मिळत नाही. परंतु आपण मला खासदार केलं याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. खरं मी सत्कारापेक्षा आभार मानण्यासाठी आज या ठिकाणी आलो होतो. आज तुमच्या सर्व आंदोलनकर्त्यांचं देखील या ठिकाणी आभार मानतो. जे राष्ट्रपतींचं अभिभाषण झालं त्या अभिभाषणानंतर माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या महाराष्ट्रामध्ये जे काही केलेल्या भाषणात आलं नाही ते सगळे मुद्दे त्या मुद्द्यांचा खेळ म्हणून मांडलेला आहे. त्यामध्ये कांदा पण आहे, त्यामध्ये दूध पण आहे, त्यामध्ये शेतीमालाला भाव, हमी भाव पण आहे. जवळजवळ या 250 गोष्टी मी मांडलेल्या आहेत. शेतकऱ्याच्या संबंधाने सर्व गोष्टी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी या ठिकाणी या व्यासपीठावर सांगतो आणि ते मांडूनच मी इथे आलेलो आहे. पहिल्या अधिवेशनामध्ये मांडण्याची संधी मिळाली, पुढच्या प्रत्येक अधिवेशनामध्ये यामध्ये आवाज उठवण्याचं काम मी केल्याशिवाय राहणार नाही, या आपल्याला शब्द देतो. खरं म्हणजे 40 भाव सरकारने ताबडतोब जाहीर करायला पाहिजे. अत्यंत म्हणजे वाजवी मागणी. मी तर म्हणजे 50 पर्यंत मागणी करायला हरकत नाही, पण 40 तुम्ही करताय.
पत्रकार सुनील आरोटे, लोकमान्य वार्ता, कोतुळ.